नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. बऱ्याच मुलांना एक सामान्य असा कॉमन असा प्रश्न पडलेला असतो की मराठीमध्ये काना दिसतो, वेलांटी दिसती, उकार दिसतो, इंग्लिशमध्ये काहीच दिसत नाही, मग ते लिहायचं कसं, इंग्लिशमध्ये त्याच्यासाठी काय वापरलं जातं, हे खूप असा प्रश्न पडत असतो मुलांना. तेच आज आपण या व्हिडिओमधून शिकणार आहोत. इंग्रजीमध्ये काना, मात्रा, वेलांटी याच्यासाठी काय वापरलं. पहिल्यांदा आपण मराठीतली इथं सगळे चिन्ह लिहून घेऊयात. काय घेऊयात? लिहून काढून घेऊयात, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हा झाला काना, ही झाली पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रा, एक काना आणि एक मात्रा, एक काना आणि दोन मात्रा, अनुस्वार. आता ही चिन्ह कुठे वापरतात? मराठीमध्ये आपण जेव्हा शब्द तयार करतो, लिहितो, त्यावेळेस ही सगळी उकार, मात्रा हे सगळे आपण तिथं वापरतो. याचा उच्चार काय होतो बरं? कानाचा उच्चार आ होतो की नाही? पहिल्या वेलांटीचा उच्चार ई, दुसऱ्या वेलांटीचा उच्चार ईद लिंबूचा ई, दीर्घ ई. पहिल्या उकाराचा उच्चार उ, उकळीचा उ, आणि दुसऱ्या उकाराचा उच्चार काय होतो? उ उ उसाचा दीर्घ उ. एक मात्रा, मात्राचा उच्चार काय होतो? ए, जसं एरखा, ए उच्चार काय होतो? ए. ऐ, दोन मात्राचा उच्चार काय होतो? ऐ, ऐ ऐ ऐरणीचा. एक काना आणि एक मात्रा, त्याचा उच्चार काय होतो? ओ, ओ ओ ओ जेवाला. एक काना आणि दोन मात्रा, त्याचा उच्चार काय होतो? औ. काय होतो? औ, औषधाचा. आणि अनुस्वार, अनुस्वाराचा काय उच्चार होतो? अन. आता समजलं तुम्हाला की ही झाली चिन्ह. मराठीमध्ये आपण बाराखडीमध्ये हे बघितलं आहे. याचा उच्चार काय होतो? जे स्वर आहेत त्यांचाच उच्चार या चिन्हांमध्ये आहे, उच्चारला जातो. जसं बघितलं तुम्ही की पहिली वेलांटीचा ई, दुसऱ्या वेलांटीचा ई लिंबूचा ई, किंवा ओ ओ ओ जिवाल्याचा ओ असाच उच्चार असतो की नाही. आता आता हे मी का तुम्हाला सांगितलं, कारण इंग्लिशमध्ये सुद्धा उच्चार करताना आपण उच्चार जसा येतो त्याप्रमाणेच शब्द तयार करत असतो. इकडे काना आहे, मग काण्यासाठी इंग्लिशमध्ये काय वापरलं जातं? काण्यासाठी इंग्लिशमध्ये वापरलं जातं ए. काय वापरलं जातं? ए. पहिली वेलांटी, पहिली वेलांटीचा उच्चार काय होतो? ई. वापरलं काय जातं? आय. पहिल्या वेलांटीसाठी वापरलं जातं आय, उच्चार होतो ई. दुसरी वेलांटी, दुसऱ्या वेलांटीसाठी काय वापरला जातो? ई, दीर्घ ई. म्हणजे दुसऱ्या वेलांटीसाठी वापरलं जातं डबल ई, उच्चार काय होतो? ई. पहिला उकार, उच्चार काय होतोय? उ. उच्चार काय होतोय? उ. वापरलं काय जातं? यू. उच्चार काय होतोय? उ. वापरलं जातं यू. दुसऱ्या उकाराचा उच्चार होतो उ. उ वापरलं जातं दुसऱ्या उकाराला डबल ओ. आता एक मात्रा, उच्चार काय होतो? ए. ए म्हणजे केवळ, ते, ते, के, खे. उच्चार काय होतो? ते, खे, के, ए. तर काय येणार? ई. बघा लक्षात ठेवा, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आणि एक मात्रासाठी सिंगल ई. आता दोन मात्राचा उच्चार काय होतो? ऐ. जसं ऐ ऐ ऐरणीचा, कै खै, समजलं? उच्चार काय होतो? ऐ. तर इथे काय येणार? ए आय, ऐ. आता ओ, मग तिथं येणार ओ. ओ ओझेवाल्याचा, जसं को, कोमल, खो, तसं. आता एक काना आणि दोन मात्रा, उच्चार काय होतोय? औ. औ. इंग्लिशमध्ये कसं लिहितात? ए यू, औ, औ. आता अनुस्वार, अनुस्वाराचा उच्चार काय होतो? अम किंवा अन. म्हणून इथं काय लिहितात?
ए एम किंवा ए एन. आणि उच्चार लक्षात ठेवताना कसं ठेवणार? मी तुम्हाला वरती स्वर दिलेले आहेत त्याच्यावरून लक्षात ठेवायचं. औ, ए यू औ, ओ ओ, ऐ ए I ऐ. आता बघा आपण एक सोपा शब्द घेऊयात, सीमा. मराठीमध्ये कसं लिहितात? सीमा. सला दुसरी वेलांटी आहे, मला काना आहे. कसं लिहिलं? सीमा. आता तुम्ही इंग्लिशमध्ये सीमा कसं लिहिणार? आपण मुळाक्षरांमध्ये बघितलं आहे. स ला काय लिहितात इंग्लिशमध्ये? एस. आणि इकडे आहे दुसरी वेलांटी. स ला काय आहे? दुसरी वेलांटी. दुसरी वेलांटीसाठी काय वापरलं आहे? Double E. मग काय येणार? एस डबल ई. नंतर काय आहे? म. म ला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? एम. Very good. आपण मुळाक्षरांमध्ये बघितलं आहे. म ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? एम. आणि म ला आहे काना, आणि कानासाठी काय वापरतात? ए. बरोबर दिला ए. काय झालं हे? सीमा. बघा, स च एस, दुसऱ्या वेलांटीचं डबल ई, म च एम, काण्याचं ए, झालं सीमा. बरोबर की नाही? समजलं? सोपं आहे की नाही? आता आयुष बघूयात. आ यू श, आयुष. हे इंग्लिशमध्ये कसं होणार? अ ला काय वापरतात? ए. अ ला काय वापरतात? ए. कानाला काय वापरतात? ए. य ला काय वापरतात? वाय. बाराखडी बघा तुम्ही इंग्रजीची किंवा मुळाक्षर बघा, मेन मुळाक्षर बघा, आपण शिकवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल स ला काय वापरतात, ट ला काय वापरतात, ते सगळं समजेल. मुळाक्षर आली की याच्यावरून आपण बाराखडी तयार करू शकतो. त्यामुळे बेस मुळाक्षर व्यवस्थित लक्षात घ्या. आता इथे बघितलं तुम्ही, आयुष आहे. आचं काय लिहिलं आपण? डबल ए. अ च ए, काण्यासाठी ए. वाय यू च सॉरी य च वाय. य ला पहिला उकार आहे. पहिला उकार म्हणजे काय? यू.
यू आणि श. श श षटकोनाचा असेल किंवा श श शामृगाचा असेल त्याला काय वापरतात? एस एच, बरोबर. मग इथं काय येणार? S H. समजलं? झालं ना? केलं ना आपण तयार? आयुष कसं केलं? अ च ए, कानासाठी ए, य ला वाय, पहिला उकार आहे म्हणून यू आणि श आहे म्हणून एस एच. झालं आयुष. समजलं?